ब्लाउज आएगा मुझे बैठने का.
हे बघा ब्लाऊज आहे हा. हम्म. छान. ठीक आहे, आता पुढे बघूया इथे. हम्म, छान साड्या, खरोखर छान आहेत.
पाचशेच्या दोन आहेत.
पाचशेला दोन आहेत. वा, पाचशेला दोन.
पाचशेला दोन आहेत. तिकडे हजाराच्या पंधरा आहेत, दीडशे.
बघा, पाचशे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mandar ramgade vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आता आम्ही आलो आहे बदलापूर ईस्टला. आम्ही चाललो आहे राऊत चौकमध्ये. राऊत चौकमध्ये सेल लागला आहे. तो कसला सेल आहे ते तुम्ही गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला जाऊया राऊत चौकमध्ये. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलो आहे राऊत चौकच्या इथे. इथे ना एक सेल लागला आहे, हजारला पंधरा साड्या वगैरे बोलतात आहे. तिथे कसं कलेक्शन आहे ते आपण बघायला जाऊया. चला. हे बघा मित्रांनो, इथे पण साड्या आहेत. हे बघा इथे पण आहे, इकडे साड्या आहेत. हम्म, छान.
हा, सेल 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 अरे सेल
ठीक आहे. इधर एक मिनिट हा. अरे सॉरी सॉरी.
सेल सेल पाँच सौ में दो साड़ी, पाँच सौ में दो साड़ी.
भरपूर कर दिए, भरपूर कर दिए. ये देखो दो सौ पचास में साड़ी मिलेगी.
हे बघा, हे अडीचशेला बोलतोय.
ये देखो दो सौ पचास में.
ये देखो ये देखो, ये पाँच सौ में दो, पाँच सौ में दो,
हे बघा इथे.
ये देखिए दो सौ पचास में फैंसी साड़ी है.
पाचशे दोन, पाचशे
ये देखिए
तर मित्र हजारला बोला तर पंधरा साड्या त्या कुठल्या?
हजारला पंधरा साड्या. हे दिनेश, हजार का पंधरा साडी दिखा.
हे बघा, हे हजारला पंधरा साड्या आहेत.
हजार में पंद्रह, हजार में पंद्रह,
ये देखो उधर है, हजार का पंधरा, हजार के पंधरा.
हजारला पंधरा बोलतात आहे साड्या या. बघा.
और ये दिखा तीन सौ में दो, तीन सौ में दो,
तुम्ही चॉईस करून घेऊ शकता, असं काही हे नाही आहे. तुम्हाला कलर वगैरे.
ये तीन सौ में दो, तीन सौ में दो.
हे बघा, हे तीनशेला दोन.
ये देखो ये पाँच सौ में दो, पाचशे रुपये मध्ये दोन,
बघा हे पाचशेला दोन आहे. पाचशेला दोन आहेत.
बाराशे पंधराशे साड्या तुम्हाला आठशे रुपयाला.
बघा इकडे या. हे बघा, हे पंधराशेला दोन आहेत.
पंधराशे दो है, रेट बता.
हे बघा इकडे
पंद्रह सौ में दो, पंद्रह सौ में दो, आज चार सौ में दो.
चांगल्या चांगल्या साड्या आहेत. नाही, चांगल्या चांगल्या साड्या चांगल्या आहेत. बघा एक मिनिट हा, बघ बघ.
अरे वही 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 छह सौ वाला
हे बघा, ही ग्रीन साडी बघा किती चांगली आहे बघा.
दादा
वा वा.
दादा दादा इकडे इकडे पाँच सौ में दो, पाँच सौ में दो.
मग आता हे दाखवतो. हे बघा साडी बघा, दादा आपला दाखवतोय. हे बघा साडी बघा, हे बघा,
सात सौ रुपये, सात सौ रुपये.
हे बघा साडीची क्वालिटी पण चांगली आहे, छान आहे साडी.
ये वाला पुष्कर के पास दिखाओ, पुष्कर के पास.
ये देखिए पंद्रह सौ में दो, पंद्रह सौ में दो, मुनिया पैटनी है, ट्रेडिंग पैटर्न है, मुनिया पैटनी पंद्रह सौ में दो. ये देखिए एक नंबर पैटर्न है,
बघा पंधराशेला दोन आहे साड्या. हे बघा सहाशेला दोन. साड्या खूप छान आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे. जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही इकडे येऊ शकता.
एक एक नंबर साड़ी है दादा.
खूप छान साड्या आहेत. हे बघा, हे बघा पाचशेला दोन.
ये देखिए पाँच सौ में दो, एक नंबर साड़ी है, घेऊन जाऊ दे.
इकडे हे बघा, हे आठशेला दोन आहेत. हे बघा, हे बघा. इकडे आहेत. हे बघा पुढे पण आहे, ज्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे हे बघा यांच्या गोडाऊन बघा किती मोठं आहे.
भरपूर क्वालिटी है, भरपूर क्वालिटी. देखो
हे बघा इकडे,
चार सौ पार्सल अंदर पड़े हैं साड़ियों का.
हे बघा हजाराला दोन. पुढे या. वाव, त्या कशात
कलर ते नाही येत ते.
हे बाई, हे कसं आहे? हे बघा सोळाशे रुपये जोडी. दाखव बा ते पूर्ण.
हा, ही दाखव ना जरा.
ये सोळाशे रुपये जोडी सब.
हे बघा साड्या बघा कशा आहेत. वा वा,
छान आहे ना कलर पण.
पल्लू दिखा छोट्या, पल्लू दिखा.
हे बघा हा याचा प पदर, हा पदर आहे.
अरे पदर दिखा पदर, क्वालिटी एक नंबर है.
हम्म. चांगली चांगली क्वालिटी आहे. आठशे रुपये, सोळाशेला दोन,
बस मैडम बस.
रिजनेबलमध्ये आहेत.
दादा या, माहिती सांगा, माहिती घ्या.
हम्म, छान छान,
इकडे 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 सेट सेट.
ठीक आहे. आपण त्यांच्या ओनरकडे जाऊया. बोला.
नमस्कार, शीतल टेक्सटाईल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि या रील्स मध्ये आपल्याला भरभराटून आपल्याला सर्व जणांना साथ द्या. आपल्या दादाची रील बनलेली आहे. ही जे रील मध्ये जे आपण जे दाखवलंय, जे बी आपले जे दादाचे जे आहेत सर्व जण तरी पण येऊन यकीन करू शकताय. जे रेट आहे तीच रेट तुम्हाला भेटणार आहे. रेट मध्ये काही गुंजाइश होणार नाही आहे.
ओके ठीक आहे ना.
तुम्हाला जे आता पॅटर्न व्हिडिओ मध्ये जेवढे बघितले तेवढे तुम्हाला पाहायला भेटणार. शीतल टेक्सटाईल मार्केट बदलापूर.
आणि हे ॲड्रेस सांगा ना इकडचा.
हे ॲड्रेस आहे राऊत चौक, फक्त वीस तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर वीसच्या नंतर आपलं डीपी रोडला आपलं ओपनिंग होत आहे. वीस तारखेची ओपनिंग आहे विजय सेल्सच्या समोर.
ओके ठीक आहे, चला thank you. आपण आता पुढे बघूया.
सातशे एक साडी.
हे बघा, हो दाखव. वाव, मस्त साडी आहे यार. छान आहे रे, छान आहे, छान आहे. हो छान कलर आहे. नाही
मला डिस्काउंट भेटेल का याच्यावर?
हा डिस्काउंट मिळेल ना इकडे आल्यावरती. बघा हे बघा साड्या बघा. वाव,
मैंने आपको पहले बोला.
हमारे पास भाव बीस तारीख तक रहेगा आपको.
अरे क्वालिटी चांगली आहे मित्रा, चांगले चांगले छान आहे. बघा आठशे आठशे रुपये होता, सोळाशे रुपये जोडी आहे.
बंद जरा.
हे बघा इकडे दाखवतो अजून. हा बघा साड्यांचं हे बघा ना किती आहे कलेक्शन, बघा किती आहे यांच्याकडे. हे बघा किती नाही यांचं आता हे बघा होलसेलमध्ये चालू आहे सगळं. यांचं आता शोरूम पण नवीन ओपन होणार आहे, तिथे पण डिस्काउंट असणार आहे.
ब्लाउज आएगा मुनिया पैटर्न का.
हे बघा ब्लाऊज आहे हा. हम्म. छान. ठीक आहे, आता पुढे बघा इथे. हम्म, छान साड्या, खरोखर छान आहेत.
छान है एकदम. ये बघा ना, पदर है, ब्लाउज है, मुनिया पैटर्न.
हां, छान आहे.
भैया मैं बोल रहे
चला, हां, हे बघा इकडे पण आहेत त्यांच्या. बघा इकडे बघा किती बघा गर्दी, बघा ती गर्दी, गर्दी बघ- गर्दी बघा किती आहे. हे बघा इकडे पण आहे माणसं, इथे पण आहे इथे. आता ह्याच्या अगोदर गर्दी खूप जास्त होती, आता आम्ही थोडी कमी झाली गर्दी. बघा इथे बघा साड्या बघा.
पाच सौ बीस बेचा रहेगा.
बघा इथून ओपन करा ना. हे बघा, हे हजारला पंधरा साड्या आहेत.
हा दादा सांगा ऍड्रेस आपला. डीपी रोडला होणार आहे बघा नवीन शॉप आपली दादा, डीपी रोडला होणार आहे, विजय सेल्सच्या समोर गणपती कारखाना.
ओके, ठीक आहे. अम, अ, मित्रांनो, यांचा आता नवीन शोरूम ओपन होणार आहे डीपी रोडला, शीतल टेक्स्टाईल्स म्हणून. हे बघा, आता जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, हे बघा इथे ना माऊली चौक, माऊली नाही, राऊत चौक आहे, सॉरी राऊत चौक. हे बघा या- याच्या समोरच आहे.
नंबर टाका आपला
ठीक आहे,
दादा, नंबर टाका, तुम्हाला कन्फ्युजन होईल नाही.
थांबा थांबा दाखवतो मला एक मिनिट. हे बघा मित्रांनो, गर्दी पुन्हा पुन्हा व्हायला लागली बघा. बघा. हो आहे, ठीक आहे, गर्दी खूप आहे इथे. हे बघा, जो तो येतो तो एक दोन तीन चार पाच साड्या तर घेऊनच जातात आहे.
माल बघा आपला, माल दाखवा, स्टॉक दाखवा, स्टॉक.
हे बघा स्टॉक बघा यांचा किती आहे बघा. हे बघा स्टॉक बघून घ्या,
अरे नाही की तो चालू की तो बंद.
इकडं पूर्ण स्टॉक आहे हा. आणि हे बदलापूर ईस्टला राऊत चौक जवळच आहे.
हा उधर है लेके
हे बघा, यांनी साड्या घेतल्या बघा, हो, साड्या बघतात हे बघा.
और और
ठीक आहे, हे बघा इकडे, बघा इकडे या हजारला पंधरा आहेत.
ए छोट्या
हे बघा छान आहेत, म्हणजे रेग्युलर यूजसाठी वगैरे पण चांगले आहेत या साड्या. बघा या इकडे कलर वगैरे पण चांगले आहेत, डिझाईन आहे, पॅटर्न्स आहे. हे इकडे, हे इकडे. तुला ह्या कशा बोलत तुम्ही? आठशे ना?
हे पाचशेच्या दोन आहेत, पाचशेला दोन आहेत.
पाचशेला दोन आहेत. वा, पाचशेला दोन.
तिकडे हजाराच्या पंधरा आहेत, दीडशे वाले येतात, दोनशे वाले येतात.
बघा पाचशेला दोन आहेत ह्या. हा, ह्या बघा, ही साडी बघा किती मस्त आहे. बघा दाखवा जरा.
एक नंबर क्वालिटी आहे हो काही बघा, मटेरियल क्वालिटी एक नंबर येणार, सर्व ब्रँडेड ब्रँडेड चीज येणार तुम्हाला.
वा. होय, मस्त छान आहे. ओके,
फक्त वीस तारखेपर्यंत आहे. तुम्हाला चांगली क्वालिटी वगैरे भरपूर साड्या, कोणाचा बस्ता, कोणाचा काही घ्यायचं असलं तर ना, तर आपलं शोरूम होत आहे आता वीस तारखेला ओपनिंग आहे बदलापूरला, डीपी रोड विजय सेल्सच्या समोर,
आणि ही हा
समोर.
गणपती कारखाना च्या बाजूचच विजय सेल्सच्या समोर तीन माळ्याची बिल्डिंग आहे आपली.
टू फिफ्टी.
इथं आपली ओपनिंग होत आहे वीस तारखेला.
ओके, वीस तारखे. तर हे बघा, हे वीस तारखेपर्यंतच आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर लवकरात लवकर या आणि या दुकानाला व्हिजिट करा आणि इथे साड्या घेऊ शकता.
सवेरे दस से शाम को दस बजे तक. हाँ आपको टाइम नहीं.
बघा खूप सारे आहेत. बघा इथे ताई घेतात आहेत.
बाहेरून दाखवतो तुम्हाला. हो. गर्दी बघा, गर्दी. हे बघा, साड्या बघून घ्या. हे बघा साडी बघा, त्या ताईंना वाटतं आवडले ते बघत आहे. साडी बघा, साड्या बघून घ्या, मस्त छान आहेत खूप आणि जास्त लांब नाही आहे हे शॉप. बदलापूर ईस्टला एक पाच मिनिटावरती आहे ऑटोने. हो ठीक आहे. हे बघा. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या साड्या आवडल्या असतील ना तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा. हे बघा गर्दी आता ना जशी वाढतच चालली आहे, जसा आता वाढले ते सात वाजलेत, गर्दी यांची खूप वाढत चालली आहे. चला, हजार में पंधरा साडी म्हणजे शॉ हे लावलाय, सेल लावलाय.
हजार में पंद्रह साड़ी.
ठीक आहे. तर आता मित्रांनो तुम्हाला जर आवडल्या साड्या तर नक्की या तिकडे, तुम्हाला डिस्काउंट नक्की देतील. चला चला बाय बाय. तर मित्रांनो आता आपण गेलो होतो बदलापूर ईस्टला राऊत चौकमध्ये. तिथे शीतल टेक्सटाईल्स म्हणून एक शॉप आहे साड्यांचं. तिथे डिस्काउंट लागला होता आणि हजार रुपयाला पंधरा साड्या वगैरे अशा आहेत मिळतात आणि रिजनेबल साड्या आहेत, रेग्युलर यूजसाठी पण आहे, त्या बस्त्यासाठी वगैरे पण तुम्ही साड्या घेऊ शकता तिथे जाऊन. खूप छान साड्या आहेत तिथे. जर तुम्हाला व्हिडिओ बघून आवडल्या असेल साड्या तर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. स्टेशनवरून हार्डली तुम्ही दहा मिनिटात पोहोचू शकता तिथे ऑटोने. राऊत चौक बोला की तुम्ही तो ऑटोवाला तुम्हाला तिथे पोहोचवू शकतो. तसेच जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.